शेतकऱ्यांसाठी मोठा व आनंदाचा निर्णय तो म्हणजे नवीन जी आर प्रसिद्ध. या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार. मुख्यमंत्री आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेला हा सर्वात मोठा व शेतकऱ्यांच्या हितांचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काय आहे तो निर्णय आणि कशा स्वरूपात ही मदत मिळणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांचा यामध्ये समाविष्ट होणार आहे ही संपूर्ण माहिती आता आपण व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर म्हणजे आपल्या महान्यूज या चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, आता आपण ए टू झेड माहिती बघूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मिळणार आहे. तर ते कोणते अकरा जिल्हे आणि कशा प्रमाणात ही नुकसान भरपाई असणार आहे आता आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. चला तर आता आपण बघूया. अकरा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई यादी ही जाहीर झालेली आहे. ते जिल्हे कोणकोणते हे संपूर्ण माहिती आता आपण इथे बघणार आहोत. चला तर बघूया काय म्हणतात पुढे. महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनाने पाचशे शहाण्णव कोटी रुपयाचा विशेष निधी मंजूर केलेला आहे. या विशेष निधीमुळे राज्यातील सोळा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना याचा बराच फायदा होणार आहे. नुकसान भरपाईची व्याप्ती काय आता आपण ती बघूया. शासनाने या नुकसान भरपाईसाठी स्पष्ट निकष निश्चित केले आहे. प्रत्येक शेतकऱ्याला कमान तीन हेक्टर जमीन क्षेत्राच्या मर्यादित ही मदत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न बँक खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. शासनाने पारदर्शक राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण डी बी टी पद्धतीचा अवलंब करणे, यामध्ये मध्यस्थीशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कमी जमा होणार आहे. लाभार्थ्यांची जिल्हे आणि त्यांची निवड कशा प्रमाणात असणार आहे आता आपण ते बघूया. कोणते सोळा जिल्हे आहे आता आपण ते बघूया. तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर, जर दुसरा जिल्हा आपण बघितला तो आहे नाशिक, तिसरा जिल्हा आहे धुळे, चौथा जिल्हा जळगाव, पाचवा जिल्हा आहे सोलापूर, सहावा जिल्हा आहे पुणे, सातवा जिल्हा आहे अमरावती. त्यानंतरचा जर जिल्हा बघितला आपण आठवा जिल्हा आहे अकोला, नववा जिल्हा आहे यवतमाळ, दहावा जिल्हा आहे बुलढाणा, अकरावा जिल्हा आहे वाशिम, बारावा जिल्हा आहे गोंदिया, तेरावा जिल्हा आहे नागपूर, चौदावा जिल्हा आहे भंडारा, पंधरावा जिल्हा आहे चंद्रपूर आणि सोळावा जिल्हा आहे मित्रांनो गडचिरोली. या जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेकां शेतीचे नुकसान, या नुकसानीचे प्रमाण, प्रभावित शेतकऱ्यांची संख्या आणि पिकांचे नुकसान यांचा विचार सुद्धा करण्यात आलेला आहे. डिजिटल माध्यमातून आता ही प्रक्रिया ही राबवली गेलेली आहे मित्रांनो. शासनाने या योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी डिजिटल माध्यमाचा वापर केलेला आहे. लाडकी बहीण लाभार्थी यादी या नावाने सर्व शेतकऱ्यांची लाभार्थी यादी ऑनलाईन उपलब्ध करून सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी आपल्या मोबाईल किंवा संगणकावरून ही यादी सहज डाउनलोड करू शकतो.
तसेच या योजनेत संबंध संबंधित सविस्तर जी आर सुद्धा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध झालेला आहे. शासनासाठी किंवा शेतकऱ्याने शा शेतकऱ्यांसाठी शासनाने आर्थिक आधार सुद्धा दिलेला आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते, अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले होते, तर काहींच्या पिकांचे आंशिक नुकसान झालेले होते. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठे आर्थिक संकट सुद्धा उभे राहिले होते. अशातच आता पुढील हंगामातील बी बियाणे खत खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे राहिले नाही. अशा परिस्थितीत शासनाने दिलेली मदत ही शेतकऱ्यांना नवीन हंगामात म्हणजे आता जो हंगाम चालू आहे रब्बी हंगाम, त्यासाठी शेतकऱ्यांना अत्यंत उपयोगी पडणार आहे व पुढील बी बियाणे घेण्यासाठी सुद्धा हा या पैशाचा उपयोग होणार आहे. दीर्घकालीन उपाययोजनाची सुद्धा गरज आहे असे शासन म्हणत आहे. हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारे अशा नैसर्गिक आपत्ती वारंवार येत आहेत. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तात्पुरत्या उपाययोजनांच्या दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. यासाठी पुढील उपायांचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. ते म्हणजे एक हवामान अंदाज प्रणालीमध्ये बळकटीकरण. अचूक हवामान अंदाज मिळण्यास शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य ती खबरदारी मित्रांनो घेता येऊ शकते. पीक विमा योजना संदर्भात विस्तार. सर्व शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात पीक विमा उपलब्ध करून देणे सुद्धा आवश्यक आहे. जलसंधारणामध्ये उपाययोजना. पाणी साठवण क्षमता वाढवून दुष्काळी परिस्थितींना तोंड देता येऊ शकते. आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब. हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी शेती पद्धतीमध्ये आवश्यक ते बदल करणे सुद्धा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी प्रशिक्षण, नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीचा माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना आहे, आता आपण त्या बघूया. नुकसान भरपाईचा योग्य वापर करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील बाबींच्या लक्षात घेणे अत्यंत मह अत्यंत महत्त्वाचे आहे. एक म्हणजे लाभार्थी यादीत आपले नाव आहे का नाही याची खात्री करणे. दोन नंबर, जर आपले नाव असेल तर बँक खात्याची माहिती अचूक किंवा अद्ययावत असल्याची खात्री करावी. त्यानंतर मिळालेल्या नुकसान भरपाईचा वापर शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी करावा. त्याचप्रमाणे पुढील हंगामातील नियोजनबद्ध पद्धतीने तयारी करावी. त्याचप्रमाणे भविष्यात नुकसानी टाळण्यासाठी पीक विमा उतरणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण शेवटचा बघूया मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिलेली ही मदत निश्चितच स्वागतार्ह आहे, मात्र ही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. हवामान बदलाच्या आव्हानांना समोर जाण्यासाठी, शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी यासाठी शासन, शेतकरी आणि शेती क्षेत्रातील तंत्र तंत्रज्ञानांनी किंवा तज्ज्ञांनी एकत्र बसून दीर्घकालीन उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही होती संपूर्ण माहिती. धन्यवाद.